अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी रेंदाळ इथल्या अंबाबाई नगर वसाहतीत एका गोडाऊनमध्ये बिनधास्तपणे सुरू असणाऱ्या बनावट देशी दारू तयार करणाऱ्या गोडाऊनवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने धाड टाकून विविध कंपन्यांचे स्टिकर लावण्यात आलेले बनावट देशी दारूचे बॉक्स, दारू तयार करण्यासाठी लागणारे स्पिरिट आदी साहित्यासह सुमारे 26 लाख रुपये किमतीचा साठा जप्त केला. या धाडीची व्याप्ती मोठी असल्याने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जिल्हा प्रमुखासह जिल्ह्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी दिवसभर उपस्थित होते. या प्रकरणी हुपरी इथल्या 52 वर्षीय गोडाऊन मालक वसंत धनाजीराव पाटील, निपाणी इथला 32 वर्षीय अरुण भाऊ बुरुंगले, हुपरी इथला 45 वर्षीय अमीर सज्जन शिकलगार या तिघांना उत्पादन शुल्क विभागाने ताब्यात घेतले. तर आज इचलकरंजी न्यायालयामध्ये हजर केले असता एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की हुपरी रेंदाळ मुख्य रस्त्याच्या लगतच अंबाबाई नगर वसाहतीतील हॉटेल गारव्याच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या वसंत पाटील यांच्या मालकीचे गोडाऊन आहे. इथं गेल्या 6 महिन्यापासून मुदत संपलेली देशी दारू एकत्रित करून त्यामध्ये स्पिरिट मिसळून विविध ब्रँडच्या नावे पुन्हा बाटलीमध्ये पॅकिंग करून ही देशी दारू नव्याने बाजारामध्ये आणण्याचा उद्योग सुरू होता. याबाबत अज्ञाताने याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला दिली होती. त्या माहितीच्या आधारे बुधवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास या गोडाऊनवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने धाड टाकली. या धाडीमध्ये त्यांना पूर्ण मुदत संपलेली झालेल्या विविध ब्रँडच्या देशी दारूचे बॉक्स, स्पिरिटचे 3 बॅरल, विविध ब्रँडचे स्टिकर लावलेल्या मोकळ्या बाटल्या असा मोठा साठा आढळून आला. तसेच वसंत पाटील यांच्या गंगानगर वसाहतीतील गोडाऊनात स्पिरिट बॅरल व मिलिंद हाऊसिंग सोसायटी नजीकच्या देशी दारू दुकानात बनावट दारू व स्पिरिट आढळून आले. या कारवाईत 25,40,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये 8 लाख रुपये किमतीची MH 09 FG 3535, 6 lakh रुपये किमतीची MH 09 DA 9419 अशी 2 चारचाकी गाड्या, 70,000 रुपये किमतीचा मोबाईल आदी साहित्यासह बनावट देशी दारू तयार करण्यासाठी लागणारे स्पिरिट व इतर मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी गोडाऊन मालक वसंत पाटील यांच्यासह अरुण बुरुंगले, अमीर शिकलगार या तिघांना ताब्यात घेतले आहे. यांना आज इचलकरंजी न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान हुपरी रेंदाळ या मुख्य रस्त्यावर गेल्या 6 महिन्यांपासून वसंत पाटील याच्या गोडाऊनमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बनावट देशी दारू तयार करत असताना हुपरी पोलीस काय करत होते, त्यांच्या डोळेझाक करण्यामागे आर्थिक घडामोडी आहेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून हुपरी पोलिसांच्या कारभारावर नाराजीचा सूर उमटत आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जिल्हाधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तर निरीक्षक सदानंद मस्करे, सहाय्यक दिन निरीक्षक कांचन सरगर, जवान सचिन लोंढे, विलास पवार, सागर शिंदे, संदीप जानकर, सुशांत बनसोडे, अमोल यादव व वाहन चालक साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.